राजन सर, थोडं साईडला सर, विचार, थोडं साईडला, फेस नाही दिसत. हाँ मैडम, मैडम, अब 2 मिनट सिस्टर पाहिजे, 2 मिनिट सिस्टर. भाई, भाई, थोडं जवळ. Thank you.
Rajan Vichare ही व्यक्ती नाहीये. राजन विचारे हा एक विचार आहे. कोणता विचार? कोणता विचार? जून पक्षप्रमुखाला बेसावतपणे आपल्याच घरच्या गद्दार तर या भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागून हे सगळे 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 गेले, सगळे गेले. पण आम्ही जे काही ठराविक 4 लोक राहिलो त्याच्यामधला माझा हा सहकारी राजन विचारे आहे. हा विचार आहे. अण्णा विचारे म्हणून विचार नाही, तर हा एक विचार आहे.
आहे मी या पंथाचा आहे, कारण माझ्या देशाचं वैभव, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं वैभव या गोष्ट स्वभाव आहे. ही मुंबई असेल, ही NAVI MUMBAI असेल, मी 12 वर्ष इथे राहिलोय, अख्ख्या देशभर फिरलोय. आमच्या बाजूला कोणतरी मुसलमान राहतो, आमच्या बाजूला कोणतरी शीख राहतो, आमच्या बाजूला कोणतरी ख्रिश्चन. देशाची पवित्र गंगा, त्याच्यामध्ये यांनी प्रेत वाहिली, असे सगळे आहेत. आणि माझ्या Maharashtra मध्ये अभिमानाने सांगतो, त्या काळामध्ये आमचं सरकार होतं, आश्वासक सरकार होतं. आम्ही कोट्यावधी लोकांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये यशस्वी ठरलो. आणि तसं झालं होतं, इसे विरासत कहते. तिसरी पिढी आदित्य ठाकरे, आज तरुणांच्या मनातली धगधग, मग ती नोकरी.
जागेवरती महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारीवरून भाजपमध्ये नाराजी होती. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कशा पद्धतीने
असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिले आपल्या 20 जागा जाहीर केल्या. 20 जागा जाहीर केल्यानंतर 3 जागा जाहीर केल्या. 23 जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्वे रिपोर्ट बाहेर आला नाही. आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्वे कसा आला? राज्याचे मुख्यमंत्री कोण? एकनाथराव शिंदे. त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजपा कोण? आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाममात्र, मी पुढचा शब्द वापरत नाही. आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून, त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही.
मला वाटतं आजच्या दिवसाला
त्यांना मार्गदर्शन केलंय? नेमकं मतदार कसे यावेळी हे करतील, निवडणुकीला निवडून देतील, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये, 10 वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष आली? 60 वर्ष झाली.
नंतरच्या पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी जाऊन 33 वर्ष झाली. त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन, इंदिरा गांधी जाऊन 33 नाही 40 वर्ष झाली. राजीव गांधी जाऊन 33 वर्ष झाली. अरे, देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आलात, इथपर्यंत ठीक आहे, पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं. पण आपली मन की बात, मन की बात, मन की बात, याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन, मी बोलेन तेच खरं, मी बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण. पण या देशातली जनता जागरूक आहे, सुजाण आहे, चौकस आहे. त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे, पण पार देश रसातळाला जाईल. आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत, आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत, परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंचितही चिंता नाही.
सर.